गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Morshi पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चिचपूर शेत शिवारात गेल्या अनेक दिवसापासून खुलेआमपणे 52 ताशपत्तीचा जुगार चालू होता. अमरावती गुन्हे शाखेच्या पथकाने सदर जुगार अड्ड्यावर धाड टाकून 10 जुगार खेळणाऱ्यांना अटक केली. यात Morshi शहरातील रणजित अग्रवाल, विलास बुरंगे, धनराज बडोदेकर, हरिदास फंदे तसेच अमरावती येथील सुखदेव इंगळे, किशोर कडवरकर, अंबाडा येथील शेख वकील शेख रहीम, रिद्धपूर येथील बबन वानखडे, पिंपळखुटा येथील ज्ञानेश्वर मुल्लार त्यांच्यावर जुगार कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. तसेच त्यांच्याजवळून 60,750 रुपये नगदी रोकड, विविध कंपनीचे 8 मोबाईल संच, 5 मोटरसायकली, अंदाजे किंमत 3,50,000 रुपये व इतर साहित्य 350 रुपये असा एकूण 4,23,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी व अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे, पोलीस उपनिरीक्षक सूरज सुसतकर, पोलीस नाईक दीपक सोनाळेकर, निलेश डोंगरे, चेतन दुबे, अमित वानखडे, युवराज मनमोठे यांनी केली आहे. संजय गारपवारसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Morshi.